एका बाजूला संपत्तीचा विशाल आकडा आहे तर दुसऱ्या बाजूला चकमकीचं तंत्र आहे. रणजित कासलेचा दावा चकमक कशी केली जाते याबाबतही आहे, तो गंभीर आहे, कारण अक्षय शिंदेची चकमक नुकतीच वादात सापडल्याचा आधार घेत कासलेनं केलेले हे दावे आहेत.
टीम तयार करतात आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, 5 करोड, 10 करोड, 20 करोड, 50 करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचं सरकार आहे, आमचं सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो.
मुळात बनावट चकमकी या सरकारच्या समर्थनानंच होतात अशा प्रकारचा दावा रणजित कासले करतोय. रणजितचा हा दावा कितपत गांभीर्यानं घ्यायचा याच्यासाठी आम्ही थेट निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांनाच माहिती मागितली.
वाल्मिक कराड हे आता जेलमध्ये आहे. जेलमध्ये त्यांना सुरक्षा आहे नाही आहे हाही प्रश्न मागे एकदा ऐरणीवर आलेला, कारण जेलमध्ये दोन गटांमध्ये जी मारामारी झाली त्यावरून सुद्धा एक प्रकरण गाजलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तेव्हा वाल्मिक कराडच्या भोवती जी काही एक परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा सर्वंकष आढावा घेतला जावा अशी एक वेगळी गरज निर्माण झालेली आहे. आणि मला वाटतं राज्याच्या गृह खात्याने, गृहमंत्री महोदयांनी यामध्ये तातडीने लक्ष घालावं.